सातव्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती करून लाभ देण्यात यावा. सातव्या वेतन निश्चिती आयोगाच्या थकबाकीची रक्कम तात्काळ देण्यात यावी. वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर करून लाभ देण्यात यावा. या व इतर अन्य मागण्यांसाठी मुलांचे निरीक्षणगृह कार्यालय रिमांड होम नांदेड येथील एकूण 8 कर्मचारी कालपासून महिला व बाल विकास अंतर्गत मुलांचे निरीक्षणगृह कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत आमचे उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
सर, आम्ही निरीक्षणगृह कर्मचारी आहोत आणि आम्ही गेल्या 5 वर्षापासून आम्हाला सातवा वेतन आयोग लागू असूनसुद्धा त्याची वेतन निश्चिती झालेली नाही आहे. तर त्याच्या मागणीसाठी आम्ही प्रत्येक वेळेस शासनाकडे मागणी केलेली आहे, वारंवार त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे, पण अजूनही त्यांची टाळाटाळ चालू आहे. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही कालपासून इथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहोत. तर आमचे
मागणी मंजूर नाही झाली तर काय पुढचं पाऊल असेल?
मागणी मंजूर नाही झाली तर आम्ही आमचं आमरण उपोषण सतत चालू ठेवू जोपर्यंत होणार नाही. आमरण उपोषण शेवटी सर्वांना माहीतच आहे का त्याचा परिणाम होणार आहे.
जिल्हा महिला बाल विकास अंतर्गत मुलांचे निरीक्षणगृह नांदेड या कार्यालयातील 8 कर्मचाऱ्यांचे सातवा वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती करून मिळण्याबाबत गेल्या 5 वर्षापासून आम्ही या सातव्या वेतन निश्चितीबाबत पाठपुरावा करतो. वेळोवेळी वेळ निभावून टाकून काही कारणं पुढं समोर आणून त्यांनी टाळाटाळ करतात. महाराष्ट्रातील सर्व निरीक्षणगृह कर्मचाऱ्यांना सातवा वेतन लागू झालेले आहे, त्यांना मंजूर केलेले आहे, त्याचा लाभसुद्धा मिळालेला आहे. जेणेकरून आम्ही विधी संघर्षग्रस्त बालकांच्या सेवेसाठी तिथे आम्ही ड्युटी करतोय. रात्रंदिवस ड्युटी करूनसुद्धा आमच्या या मागणीला यश येत नसेल तर या विभागाचा निषेध जाहीर करतो. धन्यवाद.